पैसे असले तर सगळं काही भेटतं, पण जमीन भेटणार नाही. ही वाहून गेलेली जमीन परत पैशानी आणता येणार नाही. जुन्या काळी एकोणीसशे बहात्तर साली मी लहान असताना कामावर येणाऱ्या मजुराला सुकडी म्हणून एक खाद्य दिलं जायचं. अप्रतिम खाद्य होतं. जर धूप जर नाही थांबली तर मी का होईना आम्हालाही गाव सोडून जावं लागेल. राजस्थानमध्ये इतका पाऊस कर, मुंबईमध्ये एका दिवसात दोन दोनशे तीन तीनशे मिलीमीटर पाऊस होतोय. मुंबई बंद होतीये, घाटमाथ्यावर तसंच पडतोय, अनेक ठिकाणी दरडी कोसळत आहेत. हे धरणं सरासरी पंधरा ऑगस्ट नंतर ओव्हरफ्लो व्हायचे, पण ह्या वर्षी जर पाहिलं तर एक महिना आधी ओव्हरफ्लो झाले. आणि माती वाचली तरच शेती वाचणार आहे, नाही तर शेती शेती वाचत नाही. राम राम, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आपण सातव्या वर्षात विना नांगरणी तंत्रज्ञानात पदार्पण करत आहोत आणि आज आपल्याला विना तान विना नांगरणीपेक्षा सध्याचे ज्वलंत प्रश्न शेतीतले याच्यावर आपण जास्तीत जास्त संवाद करू. कारण आता चार पाच वर्षापासून shivar चॅनलच्या माध्यमातून तुम्ही माझे अनेक व्हिडिओ पाहिलेत, खूप त्याला मोठा प्रतिसाद दिला आणि यातून आता ह्या वर्षीचा जो ज्वलंत प्रश्न आहे त्याच्यावर आपण संवाद करू. आजच्या परिस्थितीमध्ये आज शेतीमध्ये एक महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न असा आहे की जमिनीची धूप कशी थांबवायची. जमिनीची धूप हा मोठा गहन विषय होत चाललेला आहे आणि त्याच्यावर त्या मानाने फारशी काही चर्चा होत नाही आहे. जुन्या काळी एकोणीसशे बहात्तर साली मी लहान असताना दुष्काळ पडला होता, एक दहा वर्षाचा होतो मी त्यावेळेला. कारण मला त्याची आठवण म्हणजे त्यावेळची मी सुकडी खाल्ली होती. कामावर येणाऱ्या मजुराला सुकडी म्हणून एक खाद्य दिलं जायचं. अप्रतिम खाद्य होतं, अप्रतिम म्हणजे शासनाच्या योजनेमधून सुकडी तर आम्ही खास मी संभाजीनगरला शिकत असताना आम्ही तिथं दूध घालून सुकडी खायचो आणि पाची पकवानांपेक्षा त्याची मजा होती. तर त्याचा संदर्भ द्यायचा कारण की एकोणीसशे बहात्तरला बांधबंदिस्ती झाली. त्यावेळेला दुष्काळ होता, मजुराला काम मिळावं म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना आपापल्या शेताला बांधबंदिस्ती करून करा असं शासनाचं फरमान निघालं आणि सगळ्या शिवारातून बांधबंदिस्तीचे कामं झाले. त्यानंतर अनेक वेळेला कामं झाले झाले गेले, परत परत होत आहे, पण वास्तवात त्याचे परिणाम दिसत नाही आहेत. आजची परिस्थिती अशी झाली आहे, जमीन धारण क्षमता कमी झाली. जमीन धारण क्षमता कमी झालेली असल्यामुळे क्षेत्र कमी कमी होत चालले. बांधात जागा अडकवणं जीवावर येते, कोणाच्याही येते, कारण क्षेत्र कमी झालं की तेवढेच गुंठा दोन गुंठे आपल्या इकडे वाढेल असं वाटतंय. त्यामुळं असं शेताला जे बांध बंदिस्ते किंवा धुरे म्हणायचे तर याच्याऐवजी आता सिमेंटचे पोल आलेत. प्रत्येक वाटणीला मध्ये सिमेंटचा पोल. आणि दुर्दैव असं आहे की आमची माती त्यांच्या शेतात जाते आणि त्यांची माती आमच्या शेतात येते. हे दुर्दैव असू द्या की सुदैव, पण परिस्थितीने ते करावं लागतंय. त्यामुळे शेताला कुठेही धुरे राहिले नाही, कुठेही बांधबंदिस्ती राहिली नाही. त्याचा परिणाम असा होत चालला की पर्यावरणाचे बदल, ग्लोबल वॉर्मिंग ग्लोबल वॉर्मिंग प्रचंड चर्चा होते, मोठमोठे सेमिनार भरले जातात, खूप तज्ज्ञ लोक त्याच्यावर मार्गदर्शन करतात. परंतु आजच्या घडीला मी एक शेतकरी म्हणून शेतकरी म्हणून माझं मत असं आहे की आता आम्हाला माती जागेवर थांबवणं गरजेचं आहे.
जागेवरची माती जागेवर. कारण ह्या वर्षीचा जर म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा तसाच प्रकार होता, पर्यावरणीय बदल की जर पाहिलं तर यंदा पावसाळ्यात रेग्युलर पावसाळ्यासारखा पाऊस नाही झाला, ढगफुटी होते. आमच्याकडे वाहूनी पाऊस झाला म्हणजे काय नुकसान होत नव्हतं, पण यंदा ढगफुटी सदृश्य पाऊस होत आहेत जे होताच नव्हतं होत आहे. आणि आज आपण वर्षभर खस्ता खायच्या, इकडनं तिकडनं निविष्ठा आणायच्या, त्या टाकायच्या आणि ती जी सुपीक माती आहे ती सगळी वाहून चालली आहे. तर ह्या जमिनीची वाहून जाणारी माती जर आपण नाही थांबवली तर दरवर्षी जर अशा स्पीडनीच जर वाहत गेली तर हा एक गंभीर विषय आहे. मी काही तज्ज्ञ नाही आहे, परंतु शेतकरी ह्या नात्याने माझा मला पडलेला प्रश्न आहे हा की बुवा याच्यात आता संवाद आपण करूया, आपलेही काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारत चला, आपण त्यात चर्चा करत राहू. परंतु याच्यासाठी काहीतरी ठोस काम होणं गरजेचं आहे मातीची धूप थांबवण्यासाठी. तर आम्ही आता सात वर्षापासून तर मातीची धूप थांबवण्यासाठी आम्ही नव्हतं केलं. आता उगाच तज्ज्ञपणा गोष्टी फुगीरपणाच्या गोष्टी मारायची मला आवड नाही आहे, परंतु आम्ही जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी मागील सात वर्षापासून विना नांगरणी शून्य मशागत ह्या तंत्रज्ञानाचा वापर करतोय. यात आम्ही यशस्वी आहे. उत्पादन कुठेही कमी झालेलं नाही, उत्पादकता वाढलेली आहे, म्हणजे उत्पादन खर्च कमी झाल्यामुळे उत्पन्न वाढलेलं आहे आणि जमिनीची प्रत सुधरत चाललेली आहे. आम्ही ह्या उद्देशाने केलं होतं, परंतु मागच्या वर्षी आमच्याकडे बाराशे मिलीमीटर पाऊस झाला. बाराशे मिलीमीटर पाऊस झाला तर आज त्याच्यातला चार वेळेला अतिवृष्टी झाली. परंतु ह्या विना नांगरणीचा परिणाम असा आम्हाला दृश्य दिसला की आमच्या शेतातलं मातीचं एक कणही वाहून गेलेलं नाही. म्हणजे हा दृश्य परिणाम आहे, तुम्हाला पटो का न पटो. आणि शेवटी कसं आहे, ज्याला त्याला आज स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला पटेल त्याने घ्या, ज्याला नसेल पटेल त्याने नका घेऊ. परंतु आपण जर दुर्लक्ष करत गेलो तर आता शेताला बांधबंदिस्ती करूनही उपयोग नाही आहे. आता शेतालाही बांधबंदिस्ती करून उपयोग नाही आहे, कारण ते सुद्धा टिकत नाही आहेत. आता आता ज्या ज्या काही काही भागात पाऊस असा होतोय की शंभर मिलीमीटरच्या आसपास तास दोन तासात पाऊस होतोय. आणि आज जर तुम्ही उत्तराखंड असेल, काश्मीर असेल, ह्या दोन तीन दिवसापासून जर माध्यमांच्यावर तुम्ही जर बघत असाल, माध्यमांच्यावर जर पाहिलं तर आपल्या अंगावर शहारा येतात. आज जर ती परिस्थिती जर काश्मीर आणि तिकडची असेल तर आज आपल्याकडे जर तसा पाऊस पडला तर काय होईल, हा चिंतेचा विषय आहे. आज धरणांची, महाराष्ट्रातले जे मुख्य धरणं आहेत म्हणजे उजनी असेल, कोयला असेल, कोयना असेल, जायकवाडी असेल, हे धरणं अर्ध्या पावसाळ्यातच ओव्हरफ्लो झालेत.
आमच्याकडे भंडारदरा आहे, निळवंडे आहे, नाशिकचं त्र्यंब नाशिकच्या वरचं त्र्यंब गंगापूर आहे. हे धरणं सरासरी पंधरा ऑगस्ट नंतर ओव्हरफ्लो व्हायचे. पंधरा ऑगस्ट नंतर हळूहळू हळूहळू सुरुवात व्हायची. पण ह्या वर्षी जर पाहिलं तर एक महिना आधी ओव्हरफ्लो झाले. उजनी तर आषाढी एकादशीच्या वेळेलाच ओव्हरफ्लो झाले, एकशे पाच टक्के काहीतरी त्याचं पाणी साठा आहे. जायकवाडी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवपर्यंत आहे, की ज्याची आम्ही वाट पाहायचो की बा आता धरण भरेल मग धरण भरेल. परंतु असा जर पाऊस पडत राहिला आणि जमिनीची जर अशाच प्रकारे धूप होत राहिली तर आपण मला नाही वाटत वाचू म्हणून. कारण मी प्रत्यक्ष शेतकरी आहे, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतो आणि ह्या तंत्रज्ञानातही मी वेगवेगळे प्रयोग केलेत. कारण ह्या तंत्रज्ञानात आम्ही सुरुवात करताना आम्ही विना नांगरणी शून्य मशागत आणि तण निर्मूलन करत होतो. पहिले तीन वर्ष आम्ही तण निर्मूलन केलं, पण त्याच्यातून नंतर असं लक्षात यायला लागलं की जमीन जेवढी उघडी बोडखी राहील तेवढी मातीची धूप जास्त होते. की त्या जमिनीवर एक तर हिरवं आच्छादन राहू द्या किंवा वाळलेलं, किंवा मग समजा आता आम्ही ग्रास कटर, आता आपण ज्या क्षेत्रात उभे आहोत ह्या क्षेत्रात आता मी ग्रास कटर एकदा मारलेला आहे. अठरा जून दोन हजार पंचवीसची माझी पेरणी आहे. त्याच्यानंतर इथं मी काहीही केलेलं नव्हतं, ओळी माफक स्वच्छ केल्या होत्या किंवा जो पिकाला जो त्रास होतो तेवढ्या ओळी आम्ही माफक स्वच्छ केल्या होत्या. आताही माझा जो भाग सुटला त्या भागात मजूर सध्या काम करते माफक स्वच्छ करायचं. तर विषय असा येतो की आज आम्ही दोन महिने झाले आणि हे पीक मी समाधानी आहे. माझं पीक लोकांच्या बरोबरीत आहे की ज्यांनी आज वाखराच्या दोन दोन तीन तीन पाळ्या झाल्यात, खताचे डोस झालेत, दोन दोन तीन तीन खुरपण्या झाल्यात. आता माझ्या याच्यात म्हणजे ओळ ओळ खुरपण्यापुरती मजूर आलं, नंतर ग्रास कटरसाठी मजूर आलं. आता याच्यात एकदा ग्रास कटिंग झाली, खालचा जो अर्धा पोर्शन आहे त्याला थोडासा उशीर झाला, तिथं आता ग्रास कटिंग गेलं आहे. आता याला थोडंसं परत वाढू देतो आहे आम्ही, परत याला एकदा ग्रास कटर करायचं आणि नंतर मग याच्यावर तणनाशकाची फवारणी करून ती जागेवर जिरवायचं. तर हे तण ठेवल्याने जमिनीची जी होणारी धूप आहे ही शून्य टक्क्यावर येते. आमच्याकडे दोन हजार चोवीसला जवळपास बाराशे मिलीमीटर पाऊस झाला. सगळ्यांचे शेतं वाहून गेले, प्रत्येकाच्या शेतातली माती ओढ्यात गेली. माझ्या बाजूलाच हा समोर हे चिंचीचे झाडं दिसत आहेत, तिथे नदी आहे. वळणं फुटणे काय, त्या बाराशे मिलीमीटरमध्ये चारशे मिलीमीटर चार वेळेला अतिवृष्टी. परंतु दृश्य परिणाम असा दिसला की माझ्या शेतातली एक मा एक कणही मातीचा वाहून गेलेला नाही. आणि दुसरा असा प्रकार आहे, आता इथून पुढे जी आपण अतिमशागत चाललेली आहे, अतिमशागतीचा परिणाम जमीन मोकळी होतीये, वरचा सुपीक थर वाहून जातोय. तर असाच जर दरवर्षी वाहून गेला आणि ती एक इंच माती करायला तयार करायला हजारो वर्ष लागतात निसर्गाला, आणि निसर्गाकडनं तरी आपण किती अपेक्षा ठेवणार. आज आपण निसर्गावर अन्य अत्याचार करत आलोय, तो आता त्याचा बदला घेतोय आपल्याकडे.
तो इतके दिवस आपण त्याच्यावर अन्याय केले, आता तो आपल्यावर अन्याय करायला सुरुवात केली. तर हा विषय गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. जर धूप जर नाही थांबली तर मी का होईना आम्हालाही गाव सोडून जावं लागेल. मग तुम्हालाच आम्ही म्हणतोय असं नाही, कारण जे चित्र आज हिमालयातलं दिसतंय, हिमालयात राजस्थानमध्ये इतका पाऊस कधी होत नव्हता, राजस्थानमध्ये इतका पाऊस क-, मुंबईमध्ये एका दिवसात दोन दोनशे तीन तीनशे मिलीमीटर पाऊस होतोय, मुंबई बंद होतीये, घाटमाथ्यावर तसंच पडतोय, अनेक ठिकाणी दरडी कोसळत आहेत. जर असं जर ह्या पठारी प्रदेशात असं जर घोंगावत आलं, हे पावसाचं घो-, घोंगावून आलं तर काय आमची शेती वाचणार नाही. तर याच्यावर आपल्याला गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे आणि जमिनीची धूप कशी थांबेल याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ज्याला ज्याला तुम्हाला ज्या ज्या तंत्रज्ञानाने वापरायचं आहे ते वापरा. आमचा तंत्रज्ञान वापरण्याबद्दल अट्टहास नाही किंवा आम्ही सांगतोय म्हणजे सगळं काही सत्य आहे. ज्याला पटेल, ज्याला वाटत असेल की बाबा ह्या तंत्रज्ञानाने मी पण, परंतु माती ही जागेवर थांबली पाहिजे. माती थांबली आणि माती वाचली तरच शेती वाचणार आहे, नाही तर शेती, शेती वाचत नाही. की आणि काय दरवर्षी तेच चाललंय, अतिवृष्टीचं अनुदान, अं, दुष्काळाचं अनुदान, ह्या काढ ह्या टेकूवर आपण नाही राहू शकत. आता आता आपल्याला झोकून देऊन काम करायचे वेळ आले. लोक म्हणतील जोशी काका तुमच्याकडे असतील पैसे, अशाही टीका होतात. अरे बाबा पैसे का असं ना, माझाही मुलगा नोकरीला आहे, त्याच्याबद्दल आम्ही ते नाही म्हणत, पण आम्ही माती वाचवतोय, आम्ही माती वाचवतोय अशी टीका होते की बा आम्ही काही बोलायला लागलो तर लोक लोक साहजिक आहे आणि प्रत्येकाचा स्वभाव असतो आणि व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला त्याला बोलायचं ज्यांनी त्यांनी बोलावं, त्याच्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही. परंतु माती कशी वाचेल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. भले तुम्हाला कोणतं तंत्रज्ञान वापरायचं ते वापरा, परंतु आम्ही विना नांगरणी शून्य मशागत संवर्धित शेती, आणि आमचे गुरु आहेत pratap kaka chiplunkar कोल्हापूर, chandrashekhar bhadsawale रायगड, हे आमचे गुरु आहेत ह्या तंत्रज्ञानातले. आणि आता शासनाने ह्या विना नांगरणी शून्य मशागत संवर्धित शेती ह्या तंत्रज्ञानाला नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात घेऊन एक फार मोठं क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. आणि याला जागतिक बँक बँकेचा या योजनेला सपोर्ट आहे मोठा आर्थिक, म्हणजे जागतिक बँकेला म्हणजे जागतिक बँकेला काळजी आहे की बाबा यांच्या जमिनी कशा वाचतील. तर यासाठी आपण सगळ्यांनी सामूहिकरित्या काम करू. तुम्ही आम्हाला प्रश्न विचार, तुम्ही तुमचं सुचवा, आम्ही काय म्हणत नाही. आम्ही आम्ही विना नांगरणी शून्य मशागत करतोय म्हणजे तुमच्याकडे असं तुम्ही म्हणाल की बाबा काकाला मान लेबर भेटत नसेल म्हणून काका करते, तर तसं अजिबात नाही. पैसे असले तर सगळं काही भेटतं, पण जमीन भेटणार नाही. ही वाहून गेलेली जमीन परत पैशानी आणता येणार नाही आणि उलटं होत चाललंय. शासनाने जे पा जलसंधारणाचे प्रकल्प आहेत याच्यावर काही हजारो अब्जो कोटी रुपये घातलेले आहेत आणि त्या प्रकल्पाची जलधारण क्षमता कमी होत चालली आहे. हा जो आपल्या शेतातली माती वाहून ही सगळीच्या सगळी माती धरणातून बंधाऱ्यातून चालली आहे. आपल्याला आकडेवारीत जरी दिसत असलं की बुवा जायकवाडी इतके टी एम सी आहे, सत्त्याण्णव आहे, जकोयना शंभर आहे, सगळे ह्याच्या आकडेवारी आहेत, परंतु ह्या वाहून जाणाऱ्या गाळामुळे त्यांच्यापुढेही सुद्धा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आज जर जलधारण क्षमता कमी झाली तर त्यांना श-, शहरी जनतेला पाणी पुरवठा करताना सुद्धा विचार करावा लागेल. तिकडे जर पाणी द्यायचं ठरलं तर शेतकऱ्यावर अन्याय होईल, शेतकऱ्यांना द्यायचं तर शहरांच्यावर अन्याय होईल. ह्या गोष्टीचा बारकाईने विचार करणं गरजेचं आहे. आणि ज्याला पटेल त्यांनी आपापल्या तंत्रज्ञानाप्रमाणे हे करा, आपली जमीन वाहून जाणारी जमीन थांबवा. आणि विरोधाभास दिसतोय आमच्याकडे, अ, जून आठ जूनपर्यंत म्हणजे पंधरा मे ते आठ जून सात आठ दहा वाहूनी पाऊस झाले, अर्धी आमची सरासरी होऊन गेली, पावसाची सरासरी अर्ध्याच्या वर निघून गेली. आठ जून नंतर डायरेक्ट आले चाळीस दिवसाचा एक मध्ये गॅप आला, चाळीस दिवसाच्या स्ट्रेस नंतर परत पाऊस पडलाय. आज आमच्याकडे कापूस पिकाची अशी अवस्था आहे, मध्ये पाऊस झाला आठ दहा दिवस, पण फक्त झाडं भिजत होते, भिज पाऊस होता. खाली जमिनी कापूस पिकं सुद्धा सगळे ताणावर यायला लागलेत, त्याच्यावर किडींचा मोठा प्रादुर्भाव होतोय. तर ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा आणि काहीतरी आपण सामूहिक चळवळ, कारण याला आता कोणाकडे हात न पुढे करता आपणच स्वतःहून एक पाऊल पुढे, आणि याला पैसे लागणार नाहीत. लगेच लोक म्हणतील याला पैसे उभा, आपणच आपलं करा आणि जे तंत्रज्ञान वापरायचं ते वापरा आणि आपण कुठेतरी बदल करत चालू. धन्यवाद.